नमस्कार,
नमस्कार.
मुद्दा हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
चालू केले का?
मित्रांनो, ज्या खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विम्याचं वाटप लोक आतुरतेने वाट पाहतायत, प्रत्येकाला हवा हवासा शेतकऱ्याला वाटणारा तो पीक विमा दररोज सकाळी कमेंटमध्ये लोक पाहतायत की पीक विमा आत्ता जमा होणार आहे, थोड्या वेळात जमा होणार आहे, परंतु अद्याप देखील लोकांच्या खात्यामध्ये पीक विमा आलेला नाही. तर मित्रांनो, हा पीक विमा कुठं अडकला आहे, तर पीक विम्याचं झालंय काय, हेच आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी माहिती दिल्यानुसार 2555 कोटी रुपयाचं वाटप अवघ्या महाराष्ट्रामध्ये 35 जिल्ह्यांपैकी 23 जिल्ह्यांना आपण हे वाटप करणार आहेत. त्याच्यामध्ये कृषी अधिकाऱ्यांनी DBTनुसार जे काही माहिती दिली होती की DBTनुसार प्रत्येक खात्यावर ते वर्ग होणार आहेत, परंतु लातूर जिल्ह्यामध्येच अद्याप देखील हे वर्ग झालेले दिसून येत आहे. बाकी इतरत्र जिल्ह्यामध्ये वाटप अद्यापही झालेलं नाही. नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, उस्मानाबाद असेल, अशा कोणत्याच जिल्ह्यामध्ये अद्याप देखील रक्कम आलेली नाही. परंतु येत्या 2 तासामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. बीड असेल, परभणी असेल, लातूरमधील काही शेतकरी राहिलेले आहेत, त्यांच्या खात्यामध्ये ही DBTनुसार रक्कम यायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. म्हणजेच की मंगळवारपर्यंत राहिलेले पूर्ण शेतकरी यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. तसेच नमो शेतकरीचा हप्ता जे काही पाठीमागील 2 हप्ते ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाहीत त्या शेतकऱ्यांना सध्या 2 हप्ते मिळणार आहेत. त्याच्यामध्ये 2 हप्त्यापैकी ज्या लोकांना 2000 रुपयाचा हप्ता पाठीमागे 2 हप्ते नव्हते मिळाले, म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता न मिळालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा ह्याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि 6व्या हप्त्याचं वितरण आजपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. मग लोक म्हणतायत की आज बँका बंद आहेत, आज तुम्ही जे सांगताय हे फ्रॉड माहिती असं तसं, परंतु बऱ्याच चॅनलची माहिती घेतली असता बरेच लोक सांगतात की जमा झालेत, जमा झालेत, पण मित्रांनो अशी कुठलीही रक्कम लोकांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. आज त्या रकमेला वितरणाला सुरुवात होणार आहे आणि आज दुपारी दोनच्या सुमारास लोकांच्या खात्यामध्ये डायरेक्ट FTO generate झाल्यामुळे लोकांच्या खात्यामध्ये ही रक्कम डायरेक्ट जमा होणार आहे. त्याच्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता असेल आणि इतर अतिवृष्टीचे अनुदान असेल आणि दुसरी गोष्ट जे काही सर्वांना हवाहवासा वाटणारा पीक विमा 2024 ते 2022 खरीपाचा असेल, रब्बीचा असेल, 2022 आणि 2024-25 पर्यंतचा, म्हणजे 24ला जे अद्याप देखील लोकांची वाट पाहतात की लोक आज जमा होणार आहे, उद्या जमा होणार आहे, अद्याप देखील कुणाच्याही खात्यावर ते रक्कम जमा झालेली नाही.
तरी 2555 कोटी रुपयाचं वाटप आज दुपारी 2 वाजल्यापासून चालू होईल आणि मंगळवारपर्यंत पूर्ण राहिले त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होईल. हां, अद्याप देखील ही लिस्ट कुणाकडेही आलेली नाही की हेक्टरी किती हजार रुपये कुणाला मिळणार आहेत, काय मिळणार आहे. परंतु ही लोकांची फसवणूक करणारी जी बातम्या आहेत की दुपारी भेटणार आहेत, सकाळी भेटणार आहेत, हे कुठलंही तथ्य लोकांमधले नाही. आज जी अधिकृत माहिती दिलेली आहे ते माणिकराव कोकाटे आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी जी माहिती आपल्याला दिली होती त्याच माध्यमातून ही आपली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. परंतु जे काही ठिकाणी आपल्याला बोललेल्या ह्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे यांनी शब्द दिला आहे की मंगळवारपर्यंत तुम्हाला पूर्ण रक्कम तुमच्या खात्यावर जमा होईल. आणि दुसरी गोष्ट, नमो शेतकरीचा हप्ता तो पण आज दुपार 2 वाजल्यापासून जमा होणार आहे. धन्यवाद.